mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. छान लिहित आहे सावित्री, तू ही प्रस्तावना वाच आणि तुझं मत सांग. शिवाजी राजाच्या ह्या पवाड्याचे 8 भाग केले आहेत. दर एक भागात विषयांतर होऊ नये या भयास्तव सर्व भाग एकसारखे केले नाहीत. कुणबी, माळी, महारमांग वगैरे पाताळी घातलेल्या क्षत्रियांच्या हा पवाडा उपयोगी पडावा असा माझा हेतू आहे. जगतकर्ता भगवान सर्व जगाचा चालक आणि तोच सर्वांचा बुद्धिदाता आहे. त्यालाच आम्हा शूद्रांची दया आल्यावरून त्याने आपला परमप्रिय इंग्रज लेकरास राजा करून आम्हा क्षत्रियास ब्रह्मराक्षसाच्या दाढेतून ओढून काढण्याकरिता हिंदुस्थानात पाठविले आहे. तसेच चालण्याचे काम पायाचे असून त्या पायापासून शूद्र पुत्र जन्मविला व त्याचप्रमाणे ब्रह्माच्या मुखापासून ब्राह्मण जन्मविला असे जर खरे आहे तर ब्रह्माचे मुख इतर दुसरे तत्संबंधी व्यापार करीत होते असे त्याच्या शिष्टमंडळीस कबूल करावे लागेल. असो, याविषयी जास्त चिकित्सा करून फटफजिती करीत बसणे यापेक्षा त्यांना क्षमा करून बाकीचे सर्व सुज्ञ वाचकांकडे सोपवितो. सोमवार दिनांक 29 ऑक्टोबर 1869 साली छत्रपतींच्या पवाड्याबरोबरच ज्योतिरावांचा ब्राह्मणांचे कसब हा पवाडा प्रकाशित झाला. ब्राह्मणी कावेबाजीवर हल्ला करून ज्योतिरावांनी प्रथम परशुराम, महासुभा आणि खंडोबा यांच्यातील लढाई तसेच परशुरामाने केलेल्या क्रूर अत्याचारावर लिहिलं. बामणी कावा समजून घ्यावा, आहेत अकलेचे खबरदार, शहाणे ठक आरपार. शूद्रातिशूद्राच्या धर्मभोळेपणावर ज्योतिरावांनी टीका केली होती. अज्ञानी कर्मकांडाला जखडलेल्या देवभोळ्या शेतकऱ्यांची ब्राह्मण भटभिक्षुक कशी आर्थिक पिळवणूक करून त्यांना लुबाडतात याचे वर्णन समर्पक शब्दात ज्योतिरावांनी या पवाड्यात केले. ज्योतिरावांच्या मनात सतत एक प्रश्न उभा राही की जो ब्राह्मण चांडाळाला भिक्षा घालत नाही त्याला शूद्राकडून भिक्षा घेण्यास त्याचा धर्म संमती कसा देतो?
भिक्षुक ब्राह्मण शेतकऱ्यांच्या भोळेपणाचा, अज्ञानीपणाचा कसा फायदा घेतो याचे उदाहरण देताना ज्योतिराव लिहितात की शेतकऱ्याची बायको प्रसूत झाल्यावर तो भटजी तिला सांगतो की तुझ्या मुलाला अपमृत्यू येण्याचा संभव आहे. साहजिकच ती घाबरते. त्यावर काही उपाय आहे का ती असे भटजीला विचारते. भटजी तिला सांगतो, तू काही धार्मिक विधी कर किंवा एखाद्या धर्मग्रंथाचे तुझ्या घरी पारायण चालू ठेव, म्हणजे तुझ्या मुलाचा अपमृत्यू टळेल. मग पारायण किंवा धार्मिक विधी म्हटल्यावर ब्राह्मण दक्षिणा आलीच. अशा प्रकारे ब्राह्मण गरीब शेतकऱ्याच्या भोळेपणाचा, अज्ञानीपणाचा गैरफायदा घेतो. ब्राह्मणांनी रचलेल्या प्रत्येक पोथीत लिहिलेले असे की ब्राह्मणास दक्षिणा द्यावी, ब्राह्मणास दान करावे. त्यामुळे ज्योतिराव नेहमी म्हणायचे, जिथं भटाला धन नाही व इतरांना धाक नाही शाप नाही अशी पोथी सापडणे कठीण. ब्राह्मणांचे कसब या पवाड्याचा शेवट अत्यंत चिंतनशील होता. ज्योतिरावांनी शेवटी लिहिलं होतं, भूदेव होऊनी पाया पडविती, पायथी पडती रांडांच्या हो, शूद्राला भोजन दुरुनी वाढती, मद्यपान घेती शाक्त मिशे, पाय धुवनी शूद्रा तीर्थ देती, मुखरस पीती यौवनीचा, विद्याहीन शूद्र लज्जाहीन झाला, जोडा सांभाळीला ब्राह्मणांचा, हातातली जोडे मधी टाकू नका, शोध करा निका ज्योती म्हणे. शेवटी ज्योतिरावांना कळकळीनं वाटतं की शूद्रांनी स्वतःच्या शोषणासंबंधी आत्मपरीक्षण करावं, बुद्धिवादी विचारसरणीची कास धरून सत्याचा पडताळा करावा. अनाथालयातील मुलं आता मोठी झाली होती. ज्योतिराव दररोज त्यांचा अभ्यास घेत असत. राजाराम भाऊजींच्या दोन्ही मुलांना, गजानन आणि कृष्णालाही मी अभ्यासाला बसवी. मुलांची शिकवणी संपत आली होती. मी सांज दिवा लावला. सांज ढळताना अंगणातल्या वडाच्या झाडावर होणारा पक्ष्यांचा किलकिलाट आता हळूहळू शांत होऊ लागला. सांज गडद होऊ लागली तशी पाखरे चिडीचीप निजली. बाहेरून आवाज आला, तात्यासाहेब. ओळखीचाच आवाज होता. ज्योतिरावांनी मुलांना गणिते सोडवायला दिली आणि बैठकीच्या खोलीकडे जात म्हणाले, हा ये धोंडीराम. एकटा नाही आलो, बरोबर सखाराम परांजपे आणि विनायक भांडारकरही आहेत. या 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 असं म्हणत ज्योतिरावांनी कंदिलाची वात मोठी केली. या विनायकाला तुझं ब्राह्मणांचं कसब पुस्तक खूप आवडलं असं म्हणतोय, सखाराम परांजपे बोलले. होय ज्योतिराव, तुमचं पुस्तक वाचून मी प्रभावित झालोय. अरे विनायक, लहानपणी आपण एकत्र शिकलो, असं आहो जाओ काय करतोस? आणि हे काय ज्योतिराव म्हणतोस? अरे पूर्वीसारखा ज्योती म्हण. पूर्वीची गोष्ट वेगळी, आता तुम्ही मोठे समाजसुधारक झालात, शाळा काढल्या, पुस्तके छापली. पूर्वीचा मिशन शाळेतला ज्योती आता कितीतरी बदललाय, पण काही काही गोष्टी मात्र अगदी पूर्वीच्याच आहेत.
त्या कोणत्या बुवा? अन्यायाविरुद्ध पेटून उठणं, प्रत्येक गोष्टीत बुद्धिवाचा निकष लावून सत्याचा धांडोळा घेणं, शाळेत असताना देखील तुझ्यात हे गुण होतेच. म्हणून तर सदाशिव सखारामन मला तू आवडायचास. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हेच खरे. सखारामच्या बोलण्याने सारे हसू लागले. तुमच्यासारखे मित्र माझ्या सोबतीला होते, मला जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते, मला साथ देत होते, हे काय कमी होतं का? भूतकाळातल्या आठवणींनी ज्योतिराव क्षणभर अत्यंतिक सुखावून गेले. शाहीर धोंडीराम मात्र अस्वस्थ दिसत होते. काही क्षण शांतता होती. न राहून धोंडीराम म्हणाले, तात्यासाहेब, दक्षिणा प्राईज कमिटीनं पक्षपात केलाय. का? काय झालं? दक्षिणा प्राईज कमिटीनं गणेश शास्त्री लेले यांच्या काव्यरचनेला पहिलं बक्षीस दिलं, तर महादेव मोरेश्वर कुंटे यांच्या शिवाजी महाराजांवरील काव्यरचनेला दुसरं बक्षीस दिलं. आपल्या आपल्या पुस्तकाचा काही विचारच केला नाही. तात्यासाहेब, हा अन्याय मला मान्य नाही. असू दे रे, बक्षिसं मिळावी म्हणून मी का पुस्तकं लिहितोय? माझ्या शूद्राती शूद्र बांधवांना वास्तवाचं भान यावं, खरा इतिहास जाणून त्यांनी बुद्धी प्रामाण्यवादी विचार करावा, ब्राह्मणांनी लादलेले गुलामगिरीचे साखळदंड तोडून आत्मनिर्भर व्हावं म्हणून मी लिहितो.